लोकसभा निवडणुकीमध्ये शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांना मतदारांची सहानुभूती होती. तोडाफोडीच्या राजकारणाला महाराष्ट्रीय जनता कंटाळली होती. ईडीचा, सीबीआयचा, पोलिसांचा धाक दाखवून ज्या पद्धतीने राजकारण करायला गेले ते राजकारण भाजपाच्या अंगास आलं आणि मतदारांनी भरभरून आघाडीला मतदान केलं. शरद पवारांचा कावेबाजपणा आणि उद्धव ठाकरेंचा कधीही न दिसलेला आक्रमकपणा यावेळी प्रकर्षाने जाणवला. म्हणजे उद्धव ठाकरे ज्या पद्धतीने भाषणांतून बोलायचे, म्हणजे कोणालाही वाटलं होतं की उद्धव ठाकरे घाबरतील, आदित्य ठाकरेंना जेलमध्ये टाकण्याचा जो काही प्रयत्न सुरू आहे तो पाहता उद्धव ठाकरे हे माघारी फिरतील आणि लढायचं म्हणून लढतील. आता तसं झालं नाही. उद्धव ठाकरे ज्या त्वेषाने लढले तो त्वेष पाहून मतदारांनीही त्यांना स्वीकारलं. खरं तर त्यांचा फायदा काँग्रेस आणि राष्ट्रवादीला अधिक झाला. अर्थातच महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये प्रबळ ठरली. आत्ता यावेळेसची परिस्थिती काहीशी बदललेली आपल्याला दिसेल. त्यावेळी जो जरांगे पॅटर्न जो आपल्याला लोकसभेमध्ये दिसला तो यावेळी दिसेलच अशातला भाग नाही, कारण आता भाजप सावध झालेली आहे. कोणामुळे आणि का तोटा झाला हेही त्यांना कळलंय. त्याच्यामुळे चोख बंदोबस्त केला जाईल, काही ठिकाणी करेक्ट कार्यक्रम केला जाईल आणि त्याचे जे परिणाम जाणवतील ते महाविकास आघाडीला त्याचे भोगावे लागतील. आणि म्हणून जे लोकसभेत घडलं तेच विधानसभेमध्ये घडेल अशातला भाग नाही आहे. त्यावेळेस दलित आणि मुस्लिम मतदार यांनी एक गठ्ठा जे मतदान केलं त्याचा फायदा महाविकास आघाडीला झाला आहे, फटका हा महायुतीला बसलेला आहे. ज्या गोष्टी लोकसभेच्या निवडणुकीमध्ये घडल्या त्याच यावेळेस रिपीट होतील का? तर आत्ता भारतीय जनता पार्टी ही खूप हुशार झालेली आहे. आपल्या काय चुका झाल्या, आपण कुठे मागे पडलो हे त्यांना कळलंय. आणि म्हणूनच महाविकास आघाडीला जर पुन्हा जिंकायचं असेल तर काँग्रेसने आधी आपल्यातले अंतर्गवाद जे आहेत ते मिटवले पाहिजेत, कारण शिवसेना ते मिटवेल, शरद पवारांच्या तो हातचा खेळ आहे. पण काँग्रेस आता आधीच ज्या पद्धतीने जागा वाटपामध्ये हिस्सा मागते की जे एकमेकांवर ज्या पद्धतीने कुरघोडी करते ते जर सगळं बघितलं तर त्यांना मोठा फटका बसवण्याची शक्यता आहे. ते एकमेकांना संपवण्याचा जो मूळ स्वभाव काँग्रेस नेत्यांचा आहे तो त्यांनी बदलला पाहिजे. घाबरून महायुतीच्या नेत्यांशी आतून हातमिळवणी केली आणि त्याच्यामुळं बऱ्याचशा ठिकाणी फटका बसला. म्हणजे काँग्रेसचे काही नेते हे आतून महायुतीबरोबर होते, भाजपाबरोबर होते. आता ते सगळं थांबवावं लागेल आणि निष्ठेने त्यांना लढावं लागेल. निवडणुकीमध्ये सोशल मीडियाने महायुतीच्या विरोधात जे काही वातावरण तयार केलं होतं ते भन्नाट होतं. म्हणजे भाजप ही त्याच्यापुढे हातबळ होती. तेच वातावरण यावेळेस राहील का हाही मोठा प्रश्न आहे. भाजपने मागच्या वेळेस ज्या पद्धतीने जागा वाटपांचा जो घोळ हा शेवटपर्यंत घातला, म्हणजे मित्र पक्षांना अक्षरशः हातबळ केलं, त्यांना झुंजत ठेवलं. आत्ता तसाच घोळ हा महाविकास आघाडीमध्ये होईल असं वाटतंय. शिवसेना आक्रमक होईल, काँग्रेस आक्रमक होईल, शरद पवार नेहमीप्रमाणे समजूतदारपणा दाखवतील. जसे दहा जागा घेऊन आठ जागा जिंकल्या, त्याच्यात ते कमीत कमी जागा घेऊन जास्तीत जास्त जिंकतील. म्हणजे त्यांच्यापासून आदर्श घेऊन जर जागा वाटप जर सुरळीत झालं तरच महाविकास आघाडीला फायदा होऊ शकतो. लोकसभेमध्ये ज्या ताकदीने एकजूट दिसली तीच एकजूट यावेळेस ही कायम ठेवावी लागेल, कारण यावेळची विधानसभा निवडणूक ही महायुतीच्या नेत्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न आहे. म्हणजे आत्ता जर महायुती हारली तर त्यांची अवस्था काय होईल याचा अंदाज त्यांना आलेला आहे. म्हणजे एखादा मतदारसंघ आपल्या हातून पाच वर्ष बाजूला जाणं म्हणजे काय असतं याचा अनुभव आता भाजपा आणि त्याचे मित्रपक्ष घेतील आणि ती चूक पुन्हा होऊ नये यासाठी ते अत्यंत आक्रमकपणे नियोजनपूर्वक आणि लोकसभेत ज्या काही चुका केल्या त्या सगळ्या चुका टाळून महायुती लढेल. आणि म्हणूनच महाविकास आघाडीला आता सावधपणे पावलं टाकावी लागतील. महाविकास आघाडी लोकसभा निवडणुका ज्या एकजुटीने लढले तीच एकजूट जर विधानसभेमध्ये दिसली तर महायुतीला ते शह देऊ शकतात, नाहीतर पुन्हा एकदा महायुतीचंच सरकार हे राज्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल.